इथे आपला मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण अगदी शास्त्रोक्त पद्धतीने मऊ लुसलुशीत प्रसादाचा शिरा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. प्रसादाचा शिरा म्हटला की सगळ्यांचे साहित्य सेम, फक्त बनवण्याची पद्धत मात्र प्रत्येकाची वेगवेगळी. आता इथे मी 1.25 वाटी रवा घेतला, त्याच वाटीने आपल्याला 1.25 वाटी साखर घ्यायची आहे, 1.25 वाटी तूप घ्यायचं आहे, तूप मात्र आपल्याला वितळलेलं घ्यायचं आहे, 1.25 वाटी दूध घ्यायचं आहे. आता इथे मी एक केळं घेतलं आहे. केळं घेताना आपल्याला ते चांगलं पिकलेलं घ्यायचं आहे, कच्चं घ्यायचं नाही आहे. 4 ते 5 आपल्याला तुळशीची पानं घ्यायची आहेत. आता इथे मी 4 काजू आणि 4 बदाम घेतले, त्याचे असे तुकडे करून घेतलेत बघा. आता इथे तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे सुकामेवा घेऊ शकता. आपल्याला एक मोठा चमचा वेलची पावडरसुद्धा घ्यायची आहे. आता हे दूध मी दुसऱ्या भांड्यामध्ये ओतून घेते. आता बघा, ह्या वाटीने मी सगळं साहित्य घेतलं, त्याच वाटीने आपल्याला 1.25 वाटी पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आता हे गॅसवर गरम करून घेऊया. आता शिरा बनवण्यासाठी इथे मी गॅसवर भांडं ठेवलं, त्याच्यामध्ये आपल्याला हे सगळं तूप घालून घ्यायचं आहे. तूप थोडं गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये रवा घालायचा आहे. गॅसची आच मंदच ठेवायची आहे, अजिबात वाढवायची नाही आहे. आणि मंद आचेवर हलका तांबूस रंग येईपर्यंत रवा भाजून घ्यायचा आहे. हे बघा, 2-3 मिनिटातच रव्याला हलकासा तांबूस रंग आलेला आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये सुकामेवा घालायचा आहे. आता इथे मी केळ्याचे असे पातळ तुकडे करून घेतले, ते सुद्धा आपल्याला ह्याच्यात घालायचे आहेत. आता हे केळं आपल्याला असं काविलत्याने बारीक करून घ्यायचं आहे आणि मंद आचेवर 2 ते 3 मिनिट आपल्याला हे चांगलं परतून घ्यायचं आहे. हे बघा, 2 ते 3 मिनिटातच रवासुद्धा चांगला भाजला गेला आणि केळंसुद्धा चांगलं तुपामध्ये परतलं गेलं. बरेच जण काय करतात, शिरा बनवून झाल्यानंतर वरून केळं घालतात, मग ते केळं काही वेळाने काळं पडतं, म्हणून आपल्याला आधीच तुपामध्ये केळं घालायचे आणि ते परतून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये मी गरम केलेलं दूध पाणी घातलं. आता इथे मी दूध आणि पाणी मिक्स करून घेतलं. तुम्ही संपूर्ण दूध किंवा पाणीसुद्धा वापरू शकता. आता हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि मंद आचेवर 2 ते 3 मिनिट ह्याला चांगली वाफ द्यायची आहे. 2च मिनटं झालेत आणि मी ह्याच्यावरचं झाकण काढते. आता ह्याला एकदा चांगलं हलवून घ्यायचं आहे. हे बघा, चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला साखर घालायची आहे. आता साखर घातल्यानंतर सुद्धा ती चांगली मिक्स करून घेऊया.
हे बघा, साखरसुद्धा चांगली मिक्स करून झाली आहे. आता ह्याच्यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि परत मंद आचेवर 2 ते 3 मिनिट ह्याला चांगली वाफ द्यायची आहे. हे बघा, एक 3 मिनटं झालेली आहेत आणि बघा वरून मस्त तूप सुटलं आहे आणि ह्याला दणदणीत अशी वाफ बसली आहे. एकदा चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. रवासुद्धा बघा मस्त फुललेला आहे, कच्चा राहिलेला नाही आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला वेलची पावडर घालायची आहे आणि तुळशीची पानं घालायची आहेत. आता हे सुद्धा चांगलं मिक्स करून घेऊया. हे बघा, मिक्स करून झालं आहे. आता बघा ह्याच्या साईडने असं तूप सुटले बघा, म्हणजे आपला रवा चांगला शिजलेला आहे आणि फुललेलासुद्धा आहे. आणि इथे आपला मस्त असा प्रसादाचा शिरा तयार झालेला आहे. असा प्रसादाचा शिरा एकदा नक्की बनवा, तुम्हाला खरंच आवडेल. पण एक मात्र लक्षात ठेवा, केळं घालताना ते आधी तुपामध्ये परतून घ्या. शिरा बनवून झाल्यानंतर वरून केळं घातलं तर ते काळं पडतं आणि असा शिरा जर बनवला तर तो बाहेर 5 ते 6 दिवस आरामात टिकतो. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असे छान छान पदार्थ पाहण्यासाठी सानिका किचनवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.